गुरुवारचं व्रत भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचाच अवतार बृहस्पती देव यांना समर्पित आहे. हे व्रत सुख, समृद्धी, वैवाहिक जीवन आणि या वैवाहिक जीवनामध्ये आलेल्या अडचणी दूर होतात. धन तर प्राप्त होतं आणि विद्याही प्राप्त होते. हे व्रत केल्यानं भगवान विष्णुदेव प्रसन्न होतात, माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि जीवनामध्ये एक सुभकता येते. धन आणि ज्ञान तर प्राप्त होतं, त्याबरोबर जीवनामध्ये शांतता येते. ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये विवाहासंबंधी अडचणी येत किंवा पती पत्नी यांच्या जीवनामध्ये जर अडचणी असतील तर हे व्रत जर केलं ना तर दुःख कमी होतं आणि दारिद्र्यही कमी होतं. ज्याच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह कमजोर आहे आणि अशा व्यक्तीने हे गुरुवारचं जर व्रत केलं तर त्याच्या जीवनामध्ये एक सकारात्मक परिवर्तन होतं. आणि या गुरुवारच्या व्रताच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णुदेव आणि बृहस्पती देव यांची सुंदर अशी कथा पूर्णपणे ऐकली तर जीवनामध्ये आमूलाग्र बदल होतो आणि जीवनातल्या सगळ्या अडचणी दूर होतात. दान, धर्म आणि गुरुचं वर्णन या कथेमध्ये केलेलं आहे आणि त्यासाठी ही गुरुवारच्या व्रताची सुंदर अशी कथा आपण ऐका. कारण माणसाच्या जीवनामध्ये कितीही धनसंपत्ती असेल, कितीही ऐश्वर वैभव असेल किंवा सत्ता त्या माणसाच्या हातामध्ये असेल, जर त्या ठिकाणी भक्ती नसेल आणि नम्रता नसेल तर ते धनवैभव जास्त दिवस टिकत नाही. आणि त्यासाठी ही गुरुवारच्या व्रताची कथा आपण नक्की शेवटपर्यंत ऐका. शेवटी ओम नमो भगवते वासुदेवाय नम अशी कमेंट जरूर करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. तर मित्रांनो चला सुंदर अशी कथा ऐकू. धर्मपूर नावाचं एक राज्य होतं, अतिशय भव्य असं राज्य होतं आणि या राज्याचा राजा विक्रमा नावाचा राजा होता. फार पराक्रमी राजा होता आणि या राजा विक्रमाकडे अफाट धनसंपत्ती होती आणि फार मोठं त्याचं सैन्य होतं, शक्तिवान सैन्य होतं त्या राजाचं आणि राजा सुद्धा शक्तिवान होता. या राजाच्या जवळ सोनं, चांदी आणि बहुमूल्य रत्न, त्याची तिजोरी भरली होती राजाची सगळी. रात्रीची वेळ जर झाली ना तर जसं आकाशात चमकणारे तारे आहेत तसं ह्या राजाचं धन सगळं चमकत होतं. आणि पुढे या राजाला धनाचा गर्व झाला. या विक्रम राजाला तो नेहमी बोलतच होता की माझी संपत्ती आणि माझी बरोबरी कुणीही करू शकत नाही, आजूबाजूचे राज्य सुद्धा. आणि हा राजा विक्रम गुरुवारचं व्रत करत होता आणि भगवान विष्णूंची पूजा तो मनापासून करत. भगवंतानं मला धन दिले, शक्ती दिली आणि भगवंताचा तो आभार मानत होता. दिवसामागून दिवस चाललेले होते, परंतु एके दिवशी या विक्रम राजाला आपल्या संपत्तीचा अहंकार झाला हो. आणि तो अहंकाराने म्हणू लागला की मला आता देवाची पूजा करायची गरज नाही, मला आता कुठलंही व्रत करायची गरज नाही, कारण माझ्याकडे धनसंपत्ती एवढी की या सगळ्या गोष्टीची मला काही गरज नाही. असा राजा तो म्हणू लागला आणि अहंकारामध्ये डुबला. आता राजानं हे व्रत सोडलं गुरुवारचं आणि भगवान विष्णू देवाची पूजा सोडली आणि फक्त आठ दिवसामध्ये त्या राज्यामध्ये असा चमत्कार घडला, घटना घडू लागल्या की त्या राज्यातील जी शेती आहे आणि त्या शेतातील पिकं सुकू लागली हो. त्या राज्यातून वाहणाऱ्या नद्या सुकू लागल्या, भर भरून चालणाऱ्या नद्या तुडुंब त्या नद्याच आटल्या. राज्यातील रयत सगळी घाबरून गेली. परंतु हा राजा विक्रम जी होता तो अहंकारी झालेला होता, अभिमानी राजा झालेला होता. त्याला सगळं माहीत होतं की ही घटना का घडत्यात, परंतु तो माहीत नसल्यासारखं राजा हा वागत होता. आणि तो म्हणत होता आपल्या प्रजेला, आपल्या राज्यामध्ये तो म्हणायचा की आपल्याकडे एवढी धनसंपत्ती भरपूर आहे की तिजोरी भरून गेली, त्याला घाबरायची गरज नाही. आपली शेती नाही पिकली राज्यातली तरी घाबरू नका, माझ्याकडे धनदौलत भरपूर आहे. आणि हा राजा असाच वागत होता. आता एके दिवशी या धर्मपूर राज्यामध्ये राघव नावाचा एक वयस्कर व्यक्ती आला त्या ठिकाणी. म्हातारा भगवंताची भक्ती करणारा होता, लोकांना चांगला उपदेश करणारा हा राघव होता. कारण या राघव याच्या कानावरती बातमी आलेली होती की धरमपूरचा राजा विक्रम अहंकारी झालाय आणि अहंकारामध्ये डुबलाय, गुरुवारचं व्रत तर करत नाही परंतु देवाची पूजाही करत नाही. या राघवनं ठरवलं की आपण विक्रम राजाला भेटावं जाऊन आणि त्याला चांगल्या चार गोष्टी सांगाव्या तरच याचं राज्य वाचल. आणि हा राघव विक्रम राजाच्या महालामध्ये गेला आणि त्या ठिकाणी तो राजाला म्हणाला, महाराज तुम्ही अहंकारामध्ये डुबलाय, वेळ अजून गेलेली नाही, तुम्ही गुरुवारचं व्रत करा आणि भगवान श्री हरिविष्णूंची पूजा चालू करा. माझा ऐका राजा, तुमचं राज्य रसातळाला जाईल आणि मग दुःख करून काही उपयोग होणार नाही, कारण वेळ निघून गेलेली असेल. विक्रम राजानं त्या म्हाताऱ्या व्यक्तीचं हे बोलणं ऐकलं आणि राजा जोरात ओरडला, अरे म्हाताऱ्या तुला कळतंय काय? माझ्याकडे एवढी धनसंपत्ती आहे की मी काही घाबरत नाही, कुठलीही पूजा करणार नाही आणि गुरुवारचं व्रतही करणार नाही. चल चालता हो माझ्या राज्यातून. तो राघव जो म्हातारा होता ताडकन उठला, डोळ्यातून त्याच्या पाणी होतं आणि तो राजाला म्हणू लागला, हे राजन, तुझ्याकडे जी धनसंपत्ती आहे ती क्षणार्धात निघून जाईल, लक्षात ठेव. तू अहंकारात डुबलाय. आणि ती म्हातारी व्यक्ती राघव राजमहालातून त्या बाहेर आली, देवाकडे प्रार्थना करू लागली, देवा याला सदबुद्धी दे या विक्रम राजाला. आणि ती म्हातारी व्यक्ती निघून त्या ठिकाणी गेली. दिवसामागून दिवस चाललेले होते. या धर्मपूर राज्यामध्ये जिकडं तिकडं हाहाकार माजला, कारण मित्रांनो शेतीच पिकायची थांबली होती, नापीक झालेली जमीन, नद्या आटलेल्या होत्या.
राज्यातील पशु पक्षी प्राणी ते राज्य सोडून जाऊ लागले. माणसं सुद्धा बघा राज्यातून जाऊ लागली होती, कारण शेतीच पिकायची बंद झालेली होती. नद्यांचं पाणी जाग्यावरती थांबलेलं होतं. परंतु या राजाला अहंकार झालेला होता. राजा मानायला तयार नाही, कारण राजा म्हणत होता आपल्याकडे संपत्ती भरपूर आहे. असे दिवस निघून चाललेले होते. प्रमाणे रात्र झाली आणि हा विक्रम राजा आपल्या खजानाकडे गेला, संपत्तीकडे. त्याला कारण संपत्तीचाच अहंकार त्या राजाला झालेला होता. आणि त्या तिजोरीकडे त्यानं पाहिलं, भरलेली तिजोरी चमकायची बंद झालेली होती. त्याच्याकडे अनमोल असणारी जी रत्न ती नेहमीप्रमाणेच बघा चमकत नव्हती. सोन्याच्या नाण्यांना तांभिरा चढू लागला होता. सोनं सुद्धा चमकत नव्हतं, लोखंडासारखं दिसू लागलं. हा विक्रम राजा एकदम भयभीत झाला, कारण सगळी संपत्ती लोखंडाप्रमाणे दिसू लागली. काय करावं हे कळेना. आणि या विक्रम राजानं आपल्या मंत्री जे असतात त्या मंत्रिमंडळाला बोलवलं. हुशार मंत्री होते पंडित. विक्रम राजा त्या ठिकाणी सांगू लागला, अरे बाबा आपली एवढीच धनसंपत्ती आहे आणि ही संपत्ती अशी का दिसू लागली? जे विद्वान पंडित होते त्याचे मंत्री राजाला सांगू लागलं, राजन आपल्या राज्यातली पूर्ण जमीन नापीक झाली, मग ह्या संपत्तीचा उपयोग काय? जर शेती पिकली तरच राज्य चालल. राजाला मंत्र्यांचं बोलणं कळालं. ह्या सगळ्या घटना का घडतात हे बी राजाला कळलं. आणि राजाच्या डोळ्यासमोर चित्र उभं राहिलं. जो राघव व्यक्ती होता तो म्हातारा, त्याचं बोलणं त्याच्या डोळ्यापुढे येऊ लागलं, त्याच्या कानावरती. राजानं ठरवलं की आता भक्ती परत चालू करायची, गुरुवारचं व्रत करायचं. दुसऱ्या दिवशी गुरुवार होता. राजानं सगळी प्रजा आपल्या राजवाड्यासमोर बोलवली बघा दौंडी देऊन. राजा तर लवकर उठला होता, आंघोळ केली राजानं आणि आपली राजवस्त्राचा त्याग केला. प्रथम अहंकार त्याचा त्यानं त्या ठिकाणी घालवला. संकल्प केला त्यानं की आजपासून मी गुरुवारचं व्रत करील आणि भगवान श्री हरी विष्णूंची मी पूजा चालू करेल. सगळ्या प्रजेला ही सगळी घडलेली घटना सांगितली, आपली चूक, की या सगळ्या घटना घडण्याला मी जबाबदार आहे. मला अहंकार झालता संपत्तीचा, मी गुरुवारचं व्रत सोडलं होतं आणि भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करत नव्हतो. आजपासून या ठिकाणी मी संकल्प करतो की गुरुवारचं व्रत करतो आणि भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण मी करेल, पूजा करेल. आणि राजानं त्या ठिकाणी स्वतः स्वयंपाक बनवला बघा, गुरुवारचं व्रत केलं आणि भगवान श्री हरी विष्णू देवाचं नामस्मरण चालू केलं. सगळ्या प्रजेनं त्या ठिकाणी जय जयकार केला. विक्रम राजाचा विजय असो अशा त्या ठिकाणी घोषणा देण्यात आल्या. आणि प्रजा आपापल्या घरी निघून गेली आणि प्रजेनेही त्या ठिकाणी राजासारखं व्रत केलं बघा गुरुवारचं. आणि संपूर्ण राज्यामध्ये भगवान श्री हरी विष्णूंचा जय जयकार होऊ लागला. आता पहिला गुरुवार गेला, दुसरा गुरुवार आला, असं गुरुवारचं व्रत चालू झालं आणि हळूहळू त्या ठिकाणी नद्यांना पाणी वाढू लागलं, पाऊस पडू लागला आणि नापीक झालेली जमीन बघा त्या ठिकाणी पिकू लागली. त्या धर्मपूर राज्यामध्ये सगळीकडे आनंद आनंद झाला. मित्रांनो लक्षात घ्या, कितीही संपत्ती असली तरी माणसाकडं नम्रताही हवी आणि भक्तीही हवी. कारण नम्रता आणि भक्ती जर नसल तर सगळी संपत्ती ही क्षणिक असते बघा, कधी निघून जाईल ही सांगता येत नाही. या कथेच्या माध्यमातून आपल्याला एकच गोष्ट घ्यायची मित्रांनो, धनसंपत्ती जरी आली तरी गर्व होऊन देऊ नका. भगवंताची भक्ती आणि नम्रता ही मनामध्ये सदैव ठेवा. कारण मित्रांनो, जर ही सगळ्या दोन्ही गोष्टी नम्रता आणि भक्ती असेल तर उत्तम प्रकारे जीवन जगता येईल आपल्याला. कारण नुसती संपत्ती असेल आणि जर शेती नसेल बघा तर माणूस जीवन जगू शकत नाही. जरी आपली ही काळी आई पिकले तरच आपण खाऊ शकतो का? धनसंपत्ती खाऊ शकलो, सोनं नाणं हिरं माणिक मोती खाईल का माणूस? नाही. मग आपल्या मातीमधून पिकलेच धान्य आपण खातो, लक्षात घ्या. म्हणून भगवंताची पूजा आपल्या घरामध्ये चालूच ठेवायची बघा. सकाळी लवकर उठावं आणि पहिली देवाची पूजा करायची, कारण आभार मानायचं. ही सगळं जे चाललंय हे भगवंताच्या कृपेनं चाललेलं आहे. म्हणून गुरुवारचं व्रत आपण उपवास धरा आणि भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करा. कारण ज्या ठिकाणी भगवान श्री हरिविष्णुदेव आहेत त्या ठिकाणी माता लक्ष्मी असते, जी धनसंपत्ती. म्हणून मित्रांनो, सुंदर अशी ही गुरुवारच्या व्रताची कहाणी जर आवडली असेल ना तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशा सुंदर छान छान गोष्टी ऐकण्यासाठी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.